अण्णा हजारे हे संघाचे एजंट आहेत असं वक्तव्य राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केलं होतं. अजित पवार यांनी नगरमध्ये या वक्तव्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत अण्णांची माफी मागितली. अण्णांच्या आंदोलनाला पक्षाचा पाठिंबा असल्याचं यावेळी ते म्हणाले. परिवर्तन यात्रेसाठी पवार नगरमध्ये आले होते. यावेळी पत्रकारांनी त्यांचं मलिक यांच्या वक्तव्याकडे लक्ष वेधलं असता पवार यांनी दिलगिरी व्यक्त केली. अण्णा हजारे यांनी आमच्या सत्ता काळातही आंदोलनं केली, त्यावेळी आम्ही वेळोवेळी आंदोलनाची दखल घेतली, त्यामुळं आंदोलनं ताणली नाहीत. मात्र हे सरकार अजूनही अण्णांच्या आंदोलनाकडे फिरकलं नाही. भाजपाचे मंत्री महाजन यांना आंदोलनस्थळी येण्यास अण्णांनी नकार दिला, त्यामुळं आता थेट मुख्यमंत्रीच अण्णांना भेटायला येणार असल्याची माहिती आपल्या कानावर आली असल्याचंही पवार यांनी सांगितलं.
आमच्या प्रवक्त्यांनी ते काही स्टेटमेंट केलं असं माझ्याही वाचनात आलं. वास्तविक अशा प्रकारचं स्टेटमेंट करण्याचं काही कारण नव्हतं. अण्णा हजारे एक समाजसेवक म्हणून त्यांची प्रतिमा देश पातळीवर, राज्य पातळीवर आहे. आम्हालाही त्यांच्याबद्दल आदर आहे, सर्वांनाच त्यांच्याबद्दल आदराचं स्थान आहे आणि ते जे काही बोललं गेलेलं असेल त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. हा विषय आम्हाला अजिबात ताणायचा नाही. कधी कधी एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीकडनं चुकली म्हणजे पक्षाचं ते मत आहे असं समजण्याचं अजिबात त्या ठिकाणी कारण नाही आणि त्याकरताच मी हे सगळ्या गोष्टी तिथं सांगतो. आम्हाला ते आम्ही मुंबईमध्ये पण गेल्यानंतर जे काही बोलायचं ते त्या ठिकाणी बोलू आणि त्याच्यामध्ये कुठेही हा विषय वाढवायचा नाही. आमच्याही सरकारच्या काळामध्ये काही महत्त्वाच्या बाबींच्या करता अण्णा हजारे समाजसेवक हे अशा प्रकारे आंदोलन करायचे. बऱ्याचदा आंदोलनाची नोंद आम्ही त्या ठिकाणी घेतली, त्याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातनं धोरणं ठरवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातनं GR काढण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी आपल्याला पण आपण ह्या भागातले पत्रकार म्हणून माहिती आहे. त्याच्यामुळं ह्याच्यात आता आम्ही आता कबूलच मी करतो की बाबा राष्ट्रवादीचं तसं मत अजिबात नाही. ते त्यांच्या परीनं काम करतात, त्यांचं एक वेगळं स्थान निश्चितपणे समाजामध्ये आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे. मला माहिती अशी मिळाली की ते गिरीश महाजन तिथं जाणार होते, परंतु ते गिरीश महाजनांना भेटणार नाही असं सांगितलं. आणि आता एक दुसरी बातमी ऐकायला मला अशी मिळाली की कदाचित मुख्यमंत्री देखील गरज पडली तर तिथं येतील आणि त्यांच्याशी चर्चा करतील अशी ऐकीव बातमी. मला काही कोणी सांगितलं असं नाही, परंतु असं आपण चर्चा करत असतो त्यावेळेस मार्ग निघावा म्हणून काहीतरी त्यांनी कॅबिनेटमध्ये एक निर्णय घेतला. माजी मुख्यमंत्र्यांना पण त्याच्यामध्ये लोकायुक्ताच्या चौकशीमध्ये समाविष्ट माजी मुख्यमंत्री माजी
माजी मुख्यमंत्री, माजी सध्याच्या नाही, त्याचं पद गेल्यानंतर मग गव्हर्नरची परवानगी घ्यायची आणि मग त्यांना बोलवायचं.
विद्यमान नाही, विद्यमान नाही. ते माजी झाल्यानंतर.
तर अशा पद्धतीने ते हे केलेलं आहे. पण नुसता तो मुद्दा काही अण्णांना मान्य नाही. अण्णांचे इतर पण काही मुद्दे आहेत जे आपल्याला माहिती आहे आणि त्याच्याबद्दल केंद्र सरकार, राज्य सरकारच निर्णय घेऊ शकतात. आम्ही त्याबद्दल फार तर उद्याच्या 25 फेब्रुवारीच्या अधिवेशनमध्ये बाबा ते उपोषणाला बसले असताना त्यांची आता प्रकृती खालावत चाललेली आहे, त्यांचं वय झालेलं आहे. अशा वेळेस सरकारने त्याच्यात तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे असं आमचं स्पष्ट.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.